महाराष्ट्र माझं कुठं चाललेलं आहे? अतिशय क्रूरतेने मर्डर होत आहेत. सामान्य माणूस, चांगला न्याय हक्कासाठी लढणारा सामान्य जनतेचा माणूस आज आपल्या समाजातून जात आहे या गुंडगिरी ह्या प्रवृत्तीच्या माणसापासून. आज आम्ही मस्साजोग येथे सरपंच संतोष देशमुख यांच्या बंधूशी भेट घेतली. आत्ताच मी गावकऱ्यांशी चर्चा केली व मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रातील जनता पेटून उठेल असं मी आश्वासन दिलं. तुम्हाला न्याय नक्कीच भेटेल, आम्ही आपल्या सोबत आहोत असं सांत्वन केलं. खूप वाईट वाटलं. बिचारे दोन लेकरं आहेत त्यांना, त्यांना यामध्ये नेमकं कळत बी नव्हतं काय झालंय काय नाही. त्याचं भविष्य काय होईल, किती भविष्य अंधारात जाईल, हे कुठं महाराष्ट्राने विचार केला का? महाराष्ट्राच्या जनतेने विचार केला का? असं कुठेपर्यंत चालायचं? एक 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 प्रकरण होतच चाललेलं आहे.